शंभू सोबत सरकार पळणारे कैलासवासी राम दशरथ गडगे मानकुलीकरांचा सरकार.
गाडी आली बा पाहिजे हो.
गाडीला बघा बिंदोरची कोब्या सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढवलं. तिकडे सूरज पळतोय, सूरज सोबत बलमाय. इकडे बघा घरचा साज पळतोय हिरा आणि मल्हारे सुंदर लढत आहे. आणि बघा लढत झाली कशी.
ही शर्यत पेंडिंग ठेवलं पंचाने, फक्त गाडा मला कळू द्यायचं.
हाताची शरद पेंडिंग ठेवले आणि रेवा राकेश ठोंबरे भिलवले यांना जोर दिले. ओम साईराम प्रसन्न राधिका संताजी फराट डोनेगाव बाबू ड्रायव्हर नालिंबेवाल्यांच्या गाडीवर चला. या पेंडिंग बघायला दोनच माणसं या.
चला पेंटिंग शर्यत बघायला या, गाडा मालक.